नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळते की सुमित्रा घरी येते, ती सारंगचा तो फोटो बघते. सारंगचा फोटो बघून सुमित्रा खूप रडत असते. नाना म्हणतात, सुमित्रा अगं देवाच्या हातात असतं, देवाच्या इच्छेपुढे काय कोणाचं चालतं? सुमित्रा म्हणते, देवाच्या इच्छेपुढे काही चालत नाही हो, पण माणसांच्या इच्छेचं काय? या सगळ्यांनी माझ्यापासून सगळं लपवून ठेवलं. या आईचे तुम्ही सगळे गुन्हेगार आहात. तुम्हाला कोणालाच मला काही सांगावंसं वाटलं नाही का? आजी आगीत तेल घालण्याचं काम करतात. आजी म्हणतात, हो ना, या घरातली माणसं खूप विचित्र आहे आणि मेन म्हणजे ही तुझी लाडकी जानकी आणि ऋषिकेश महाभयंकर आहेत दोघंही. नाना म्हणतात, सासूबाई काही पण बोलू नका. अहो सुमित्राची तब्येत बरोबर नव्हती, त्यामुळे तिला काही सांगितलं नाही. सुमित्रा म्हणते, तब्येत तब्येत काय बोलता तुम्ही? माझी तब्येत बरोबर नव्हती, मेले तर नव्हते ना मी, मला सांगायला काय हरकत होती? सुमित्रा जानकीला म्हणते, जानकी तूच सांगितलं ना सगळ्यांना मला कोणी काही सांगायचं नाही म्हणून. मला माझ्या सारंगला शेवटचं भेटतासुद्धा नाही आलं. सुमित्रा खूप रडायला लागते. जानकीला वाईट वाटतं. जानकी सुमित्राकडे येते आणि म्हणते, आई माझं प्लीज एकदा ऐकून घ्या. सुमित्रा जानकीला ढकलते आणि म्हणते, लांब हो माझ्यापासून, माझ्याजवळ अजिबात यायचं नाही, मला हातसुद्धा लावायचा नाही. तुझं बोलणं, तुझे विचार मला आता नकोसे झालेत. तुम्ही सगळे दोषी आहात, कोणी कमी नाही आहे. असं म्हणत रडत सुमित्रा आपल्या रूममध्ये जाते. जानकी ऐश्वर्याला म्हणते, ए ऐश्वर्या, झालं तुझं समाधान? हे सगळं करायची काय गरज होती तुला? दरवेळेस वाटतं की तू एवढंच करू शकतेस, पण नाही, तू अजून खालच्या पातळीला जातेस. का ग, का असं करतेस, का वागतेस असं तू? तुला काय गरज होती पांढरी साडी नेसून आईंसमोर यायची? तुला आईंबद्दल काहीच वाटत नाही का गं? त्यांची तब्येत बरोबर नाही आहे, त्या हॉस्पिटलमध्ये आहेत. त्यांच्या या असल्या अवस्थेमध्ये तू त्यांना घरी आणलंस, बघतेस ना त्यांना किती त्रास होतोय ते. तुला हेच हवं होतं ना, झालं तुझं समाधान? ऐश्वर्या म्हणते, ए मला नको बोलूस, कसली बाई आहेस तू, आणि कसलं समाधान? अगं कळतंय का, इथे सारंग मेलाय आणि तुम्ही मलाच बोलताय. धन्य आहेस ग तू, धन्य आहेस. ऐश्वर्या सुमित्राशी बोलायला सुमित्राच्या रूममध्ये निघून जाते. ऐश्वर्या सुमित्राकडे येते, सुमित्राला मिठी मारून रडायचं नाटक करते. सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या हे सगळं काय होऊन बसले, मी तुला हे असं बघूच शकत नाही. पांढरी साडी, मोकळं कपाळ, नाही नाही. ऐश्वर्या म्हणते, आई अहो निदान तुम्ही तरी आज माझ्यासोबत आहात, पण गेले 10 दिवस मी एकटीच हे सगळं दुःख पचवून पचवून शहाणी झाले. तुम्हाला माहिती आहे का, या आपल्याच घरामध्ये रडायची चोरी होती. तुमच्यासमोर येऊन मन मोकळं करावं म्हटलं की त्याची चोरी होती. पण आई आता रडायचं नाही, आणि रडावंसं वाटलं ना तर एकच विचार करायचा, आत्ता जर का आपल्याजवळ आपले सारंग असले असते तर किती स्माईल केलं असतं, किती हसले असते ते, छान मजा केली असती त्यांनी, मस्ती केली असती त्यांनी.
आता फक्त त्यांच्या चांगल्या आठवणी तुम्ही त्यांच्या डोळ्यासमोर आणा. तुम्हाला त्यांनी रडताना बघितलं तर त्यांनाच वाईट वाटेल. सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या किती शहाणी झालीस गं तू, किती समजूतदारपणे बोलतेस तू. खरं तर आहे ना, या घरात मला तुझ्याशिवाय आधारच नाही आहे, तूच मला समजून घेतेस. पण ऐश्वर्या आता स्वतःला जप हा, सारंगचा अंश तुझ्या पोटात आहे. अगं आपला सारंग तुझ्या पोटी जन्म घेणार आहे. माझा पूर्ण विश्वास आहे की बाळाच्या रूपाने सारंगच परत येणार आहे. ऐश्वर्या घाबरते, ती मनात म्हणते, अरे देवा, हे प्रेग्नन्सी प्रकरण तर मी विसरूनच गेले होते. ऐश्वर्या म्हणते, आई आपण या बाळाला चांगलं वाढवूया हा. सुमित्रा म्हणते, हो हो वाढू. सुमित्रा पुन्हा ऐश्वर्याला मिठी मारते आणि ती रडत असते. ऐश्वर्या पुढचा प्लॅनचा विचार करते. तर थोड्या वेळाने जानकी, ऋषिकेश, अवंतिका, सौमित्र सारंगकडे आलेले असतात. जानकी म्हणते, बघितलं ना, झालं समाधान? बघताय ना तुम्ही सगळेजण काय झालंय शेवटी? मी सांगत होते तरी आईंना सगळं खरं खरं सांगून टाकू, हे नाटक बंद करू, पण तुम्ही कोणीच माझं ऐकलं नाही. ऋषिकेश म्हणतो, जानकी आता माघार घेऊन नाही चालणार, आईला काही सांगता येणार नाही. जानकी म्हणते, का नाही सांगता येणार? सौमित्र म्हणतो, दादा बरोबर बोलतोय, आता मागे हटता येणार नाही. अगं वहिनी सगळं जुळून आले, आता कशी काय माघार घेणार गं? आणि आपल्या प्लॅनमध्ये पोलीसही आपल्याला मदत करतायत. जानकी म्हणते, पण सगळं ठरलंय तसं होत नाही ना. आपलं काय ठरलं होतं की सारंग भाऊजीच्या मृत्यूचं नाटक केल्यानंतर ऐश्वर्या फसेल, ती खुश होईल, तिला जिंकल्यासारखं वाटेल. मग प्लॅनप्रमाणे ऋषिकेश तिला धमकावतील आणि ती फसेल, ती सगळी प्रॉपर्टी आपल्याला देऊन टाकेल. हे सगळं प्लॅनप्रमाणे होतंय का? प्लॅनप्रमाणे काहीही होत नाही आहे. मध्येच ती ऐश्वर्या आईंसमोर गेली पांढरी साडी नेसून. तिने आईंना सगळं खरं सांगून टाकलं आणि या सगळ्याचा आईंना किती त्रास झाला ते मी बघितलंय. ऋषिकेश म्हणतो, अगं जानकी, ती नालायक ऐश्वर्या सगळं मुद्दाम करते. मी तिला धमकावत होतो ना, म्हणून हे पुढचे डावपेच खेळते ती, बाकी काही नाही आहे. जानकी म्हणते, हो का? मग आता ती ऐश्वर्या पुन्हा काहीतरी करणार आणि आपण पुन्हा काहीतरी करायचं, ती पुन्हा काहीतरी करणार. हे सत्र असंच चालू राहणार आणि यामध्ये फक्त आईंनाच त्रास होणार आणि हेच नकोय मला. मी सांगते तुम्हाला, प्लीज माझं ऐका. सारंग भाऊजी सुखरूप आहेत, जिवंत आहेत, निदान आईंना सांगायला पाहिजे, नाहीतर त्यांच्या तब्येतीवरती परिणाम होईल. आता काही झालं तरी माझं ठरलंय, मी आईंना सगळं खरं खरं सांगणार आणि तुम्ही सगळ्यांनी मला यात साथ द्यायची. काहीही करून आपल्याला आईंना यातून बाहेर काढायचे. सारंग म्हणतो, वहिनी अगं तुझं म्हणणं आहे ना मला पटतंय, पण हे करायचं कसं? तू आईला विश्वासात घेऊन तिच्याशी बोलशील का या विषयावरती? ऋषिकेश म्हणतो, नाही नाही, हे अजिबात करायचं नाही आहे. सारंग, अरे आमच्यापैकी कोणी आईला काहीही सांगितलं तरी आईला पटणारच नाही आहे ते. तिला खरंच वाटणार नाही, तिला वाटेल की आम्ही तिची समजूत काढतोय. जानकी म्हणते, मग काय करायचं? आईंना असं त्रासातच बघत राहायचं का?
ऋषिकेश म्हणतो, जानकी तू असं का करतेस? अगं आईला बरं वाटण्यासाठी सारंगने आईच्या समोर यायला हवंय आणि ते शक्य आहे का? जानकी म्हणते, शक्य आहे. सारंग विचारतो, कसं काय? जानकी सगळा प्लॅन सांगते. सारंगला सुमित्रासमोर कसं आणता येईल हा प्लॅन सांगते आणि सगळ्यांना तो प्लॅन आवडतो. सारंग म्हणतो, ठीक आहे, वहिनी बोलते ना ते अगदी बरोबर आहे. वहिनी तू माझी पूर्ण खात्री आहे, तू म्हणते तसं होणारच. सगळे जानकीच्या प्लॅनला सपोर्ट करतात. जानकी म्हणते, ठीक आहे, मग आता ठरलं, आता हे सगळं गणपती बसण्याच्या आधीच करावं लागेल. जानकी सारंगला म्हणते, सारंग भाऊजी आता तुम्हाला लपून घरी यायचंय आणि आईंना सगळं खरं सांगायचंय. सुमित्रा म्हणते, पण वहिनी हे सगळं कळल्यानंतर पण आईने आपल्या बाजूने यायला नकार दिला तर? सारंग म्हणतो, त्याची काळजी तुम्ही काहीच करू नका, ते सगळं माझ्यावरती सोपवा. घरातला सगळ्यात लहान आहे मी, रणदिवेंचं शेंडेफळ आहे आणि एकदा का मी आईसमोर गेलो ना की आईचा माझ्यावर विश्वास बसेल आणि माझी पूर्ण खात्री आहे ती आपल्या बाजूने येईल. जानकी म्हणते, सारंग भाऊजी तुम्ही बोलताय तसंच होऊ दे, देव करू आणि सगळं आपल्याप्रमाणेच होऊ देत. सौमित्र म्हणतो, पण हो, हा प्लॅन होईपर्यंत ऐश्वर्यासाठी आपल्याला ते नाटक कंटिन्यू करावंच लागणार आहे. आपल्याला त्या ऐश्वर्याकडून प्रॉपर्टीचे पेपर्स काढायचेत आणि जानकी वहिनीच्या आईला कुठे ठेवले ते पण शोधून काढायचे, पण यासाठी वेळ फार कमी आहे. ऋषिकेश म्हणतो, सौमित्र आता आपल्या सगळं मनासारखंच होणार, फक्त त्या ऐश्वर्याला जरा नव्याने समज देण्याची गरज आहे. आजवर तिच्यासाठी साम दाम वापरला होता, आता दंड वापरण्याची गरज आली आहे. तर इकडे ऐश्वर्या मस्त फेऱ्या मारत असते. ऐश्वर्या म्हणते, वा ऐश्वर्या वा, आज तू पांढरी साडी नेसून जो काही तमाशा केला आहेस ना, भारी मजा आली. आई काय सॉलिड भडकल्या होत्या त्या जानकीवरती. त्या जानकीचा चेहरा बघण्यामध्ये मजा आली होती. जानकी बघितलंस ना, शेवटी हरून सुद्धा मी जिंकले. आणि तो तुझा नवरा ऋषिकेश मला धमक्या देत होता ना, पण काय झालं? काहीच नाही. अरे तुमच्या मूर्ख लोकांना का कळत नाही, सगळी प्रॉपर्टी माझ्या हातात आहे. योग्य वेळ आली की घरातल्या सगळ्यांना मी बरोबर या घरातून हकलून लावणार आणि या घरावर प्रॉपर्टीवरती मीच राज्य करणार. जानकी बघशीलच तू. ऐश्वर्या विचार करत असते आणि तेवढ्यात लाईट जातात. ऐश्वर्या खूप घाबरते. ती म्हणते, लाईट्स कसे काय गेल्या? ऐश्वर्या बघायला जाते आणि तेवढ्यात त्याच्या मागून कोणीतरी येतं. त्या ऐश्वर्याच्या तोंडावरती रुमाल ठेवतात आणि तो माणूस ऐश्वर्याला तिथून घेऊन जातो. तर थोड्या वेळाने जेव्हा ऐश्वर्या शुद्धीवर येते तेव्हा ती कारमध्ये असते. तिला कारमध्ये लॉक केलेलं असतं. ऐश्वर्या कारमधून बाहेर पडण्याचा प्रयत्न करते. ऐश्वर्या रडकुंडीला आलेली असते आणि तेवढ्यात कारमधून धूर यायला लागतो. ऐश्वर्या खूप घाबरते. ऐश्वर्याला समोर ऋषिकेश दिसतो. ऐश्वर्या म्हणते, ऋषिकेश दादा प्लीज मला वाचवा, दरवाजा उघडा. ऋषिकेश दरवाजा उघडतो. ऐश्वर्या कारमधून बाहेर पडते. ऐश्वर्याला खूप त्रास होत असतो. ऋषिकेश म्हणतो, त्रास होतोय ना तुला? यापुढे जर माझं ऐकलं नाही आणि असंच पुढे पुढे करत राहिलीस ना तर यापेक्षाही जास्त त्रास तुला होईल.
ऐश्वर्या म्हणते, ऋषिकेश दादा हे काय करत होतात तुम्ही? अहो तुम्हाला कळतंय का? आत्ता माझा जीव गेला असता. मी दोन जीवांची आहे, सारंगचं बाळ माझ्या पोटात आहे, तुम्ही विसरलात का? ऋषिकेश म्हणतो, ए गप्पा बस, खोटारडी कुठली, तुझ्या पोटात काही बाळ वगैरे नाही आहे, मला सगळं चांगलंच माहिती आहे. सारंगने जाण्याआधी मला सगळं सांगितलं होतं, त्यामुळे तू जगाला फसवायला जा, पण मला मूर्खात काढायचा प्रयत्न करू नकोस. ना तू प्रेग्नंट आहेस ना मी माझी प्रॉपर्टी तुझ्या नावावरती केली आहे. प्रॉपर्टीचे खोटे पेपर्स तू बनवून घेतलेस. आणि काय गं, घरात खोटं सांगितलंस ना, सगळ्यांना सांगितलं की तू प्रेग्नंट आहे, हे असं करताना लाज वाटत नाही? आणि त्यात आईला सारंग गेलाय हे सांगायची काय गरज होती? ए ऐश्वर्या, हे बघ, तू यापुढे आईला त्रास देण्याचा प्रयत्न जरी केलास ना तर जसा सारंग ॲक्सिडेंटमध्ये गेलाय ना तसाच तुझा ॲक्सिडेंट घडवून आणायला मला वेळ लागणार नाही. आणि मी फक्त बोलतोय असं समजू नकोस, तर यापुढे माझ्या परिवाराला त्रास देण्याचा प्रयत्न केलास ना तर जेवढा त्रास तू देशील त्याच्या दुप्पट त्रास मी तुला देईन, लक्षात ठेव. असं म्हणून ऋषिकेश निघून जातो. ऐश्वर्या घाबरलेली असते, बिथरलेली असते. थोड्या वेळाने ऋषिकेश आपल्या रूममध्ये येतो आणि जानकी त्याच्याकडे येते. जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश चेंज नाही केले तुम्ही कपडे, झोपायचे नाही आहे का? ऋषिकेश म्हणतो, जानकी सगळं चांगलं होणार आहे. जानकी म्हणते, ऋषिकेश आपण हा जो काही प्लॅन केला आहे त्याचा सगळ्यांना त्रास होतोय हो घरातल्यांना, आणि याचं गिल्ट आहे मला. ऋषिकेश म्हणतो, जानकी गिल्ट ठेवू नकोस, आपण जो काही प्लॅन केला ना तो वर्क होतोय. आपण ऐश्वर्याला असं धमकावलंय ना की ती खूप घाबरली आहे. जानकी म्हणते, नाही हा ऋषिकेश, तुम्हाला त्या ऐश्वर्याचा स्वभाव माहिती नाही आहे. जे नाही आहे ते दाखवायचं आणि जे आहे ते लपवून ठेवायचं असा स्वभाव आहे तिचा. तिच्या घाबरण्याकडे लक्ष देऊ नका, काहीही करून आपल्याला पेपर्स मिळवायचे आहेत प्रॉपर्टीचे. ऋषिकेश म्हणतो, माझी पूर्ण खात्री आहे गं, ती घाबरली आहे, ती प्रॉपर्टीचे पेपर स्वतःहून आणून देईल. जानकी म्हणते, ती फक्त नाटकं करते, ती एक वेळेस घरातली कारस्थानं कमी करेल पण प्रॉपर्टीचे पेपर्स हाताला लागू देणार नाही. ते प्रॉपर्टीचे पेपर्स मिळवण्यासाठी आपल्याला काहीतरी करावंच लागणार आहे. ऋषिकेश म्हणतो, आपण एवढं प्रयत्न करतोच आहे ना, माझी पूर्ण खात्री आहे की ऐश्वर्या या नाटकाला भुलणारच, बळी पडणारच. आपण तिला सहजासहजी सोडायचं नाही. माझी पूर्ण खात्री आहे ती लवकरच सगळे पेपर्स आणून देईल आणि वेळ पडली ना तर आपण तिच्या रूमची झडती घेऊ. जानकी म्हणते, तुम्हाला वाटतंय का तिने पेपर्स रूममध्ये ठेवले असतील? नाही हो ऋषिकेश, ती आपल्या एक पाऊल पुढे आहे, पण आपण यावेळेस तिच्या दोन पावलं पुढे जाऊन विचार करायचा. ऋषिकेशला जानकीचं बोलणं पटतं आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की सुमित्रा म्हणते, घरामध्ये गणपती बसवायचा आहे. सौमित्र म्हणतो, अगं आई काय बोलतेस तू, घरात गणपती? आता सारंगचं एवढं सगळं झालंय. सुमित्रा म्हणते, आठवतंय ना सारंगला गणपती किती आवडायचा? जानकी म्हणते, आई तुमची इच्छा आहे ना, मग आपण आणू गणपती आणि बसवू. आपण दरवर्षी साजरा करतो तसा उत्सव साजरा करायचा.
नाना सुमित्रा आतमध्ये जातात. अवंतिका म्हणते, अहो वहिनी, तुम्ही गणपतीसाठी हो का म्हणालात? जानकी म्हणते, कारण गणपतीमध्येच महासंगम होणार आहे. तर थोड्या वेळाने गणपतीची तयारी चालू होते. घरामध्ये फुलवाले येतात आणि त्यांच्यामध्येच सारंगसुद्धा वेषांतर करून येतो. सारंगला सुमित्रा दिसते. तो बोलायला जातो, पण समोर ऐश्वर्या येते. ऐश्वर्याने सारंगला ओळखू नये म्हणून जानकी सारंगला म्हणते, दादा तिथे राहिले ना, तिथे काम करा जा तुम्ही. सारंग फुलांचं डेकोरेशन करायला लागतो. ऐश्वर्यावरती आपल्या रूममध्ये निघून जाते आणि सारंग सुमित्राकडे जातो. तो दरवाजा लावून घेतो. सुमित्रा म्हणते, काय करता तुम्ही इथे? सारंग आपल्याच दाढी वगैरे खोटे जे लावले ते काढतो आणि सुमित्राला म्हणतो, आई मी आहे. सुमित्रा सारंगला असं जिवंत बघून खूप खुश होते.